हा पदार्थ तुम्ही कधी खाल्ला आहे का? नसेल खाल्ला ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. सर्वात आधी एका पॅनमध्ये एक वाटी तीळ टाकून घेतली. तीळ ना हलकीशी भाजून घ्यायची. हलकीशी भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं आणि तीळ चांगली भाजून घ्यायची. तीळ चांगली फुटेपर्यंत इथे भाजून घेतलेली आहे. तीळ भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये ही तीळ काढून घ्यायची. त्याच पॅनमध्ये लसूण घेतलेलं आहे. लसूण काय करायचं, अर्ध सोललेलं घ्यायचं आणि अर्ध सालासकट घ्यायचं. त्याचा टेक्स्चर खूप छान येतो. तर इथे बघू शकता लसूण देखील आपलं चांगलं असं भाजून झालं आहे. ते देखील तिळासोबतच काढून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आणि ह्या देखील चांगल्या अशा परतून घ्यायच्या. क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायच्या. लाल मिरच्या चांगल्या परतून झाल्यानंतर ह्या मिरच्या देखील त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि हे तिन्ही जे पदार्थ आहे ना चांगले थंड करून घ्यायचे. तरी ते हे सगळं मी थंड करून घेतलं आहे. नंतर आता याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून घेतलं. आता याच्यामध्ये चिमटभर हळद टाकून घ्यायची. सोबतच दीड चमचा इथे मी कश्मीरी लाल तिखट घेतलं आहे, याने ना कलर खूप छान येईल. सोबतच एक चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता याला मिक्सरला लावून घ्यायचं. मिक्सरला लावताना चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचं. एकदम फिरवलं ना तर मग तिळाचं तेल निघायला सुरुवात होते. तर इथे बघू शकता हे मिक्सरला लावून घेतलं आहे आणि टेक्स्चर बघा किती मस्त आलेलं आहे. चव देखील अप्रतिम लागते. तुम्हीही एका बरणीमध्ये भरून स्टोअर करू शकता. तुम्ही हे जे मसाला आहे ना तुम्ही भाज्यांमध्ये देखील वापरू शकता. सुक्या भाज्यांमध्ये हा मसाला टाकला ना तर चव अप्रतिम लागते. मी इथे मस्त अशी गरम गरम भाकर घेतली आहे. याच्यावर ही चटणी टाकून याच्यावर शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलं. सोबतच थोडंसं निंबू पिळून घेतलं आणि आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. खायला इतकी मस्त लागते ना, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.